नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सुवासिनी स्त्रियांचा सर्वात आवडता सण म्हणजे वटपौर्णिमा. हा सण ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला साजरा केला जातो. सुवासिनी स्त्रिया या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात व उपवासही केला जातो. वडाचे झाड हे दीर्घ आयुष्य असते, त्यामुळे आपल्या पतीला वडाच्या झाडाप्रमाणे दीर्घ आयुष्य लाभावे व आपल्यालाही दीर्घ सौभाग्य प्राप्त व्हावे यासाठी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. 2024मधील वटपौर्णिमा ही शुक्रवार दिनांक 21 जून रोजी आहे. पौर्णिमेचा कालावधी हा सकाळी 7:31 सुरू होऊन तो शनिवारी 22 जूनला सकाळी 6:37 समाप्त होईल. या पौर्णिमेच्या कालावधीमध्ये सुवासिनी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात व आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पूजा करतात व पुढचे 7 जन्मही हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना करतात. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले होते व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले होते. ज्या वृक्षाखाली सावित्रीचा पती जिवंत झाला ते झाड वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली, म्हणून आजही स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाची पूजा करण्याचा कालावधी हा दिवसभर असतो, पण सकाळी 6 वाजल्यापासून 12 ते 1 वाजेपर्यंतच आपण पूजा करून घ्यावी. काही स्त्रिया 3-4 वाजता पूजा करतात, तसे न करता आपण जितक्या लवकर पूजा करता येईल तेवढ्या लवकर 12-1 वाजेपर्यंत पूजा आटपून घ्यायची आहे. या दिवशी उपवास केला जातो. काही ठिकाणी वडाचे पूजन करेपर्यंतच उपवास केला जातो. या दिवशी पुरणपोळी करून उपवास सोडला जातो. जे दिवसभर उपवास करतात ते रात्रीच्या वेळी उपवास सोडतात. तुमच्याकडे जशी पूर्वापार चालत आलेली पद्धत आहे त्या पद्धतीने आपण उपवास करावा. या दिवशी पूजा करताना सुवासिनी स्त्रियांनी सौभाग्याचे सर्व अलंकार घालावेत. गजरा, बांगड्या, पैंजण ही सर्व आभूषणे पूजा करताना सुवासिनी स्त्रीने प्रदान कराव्यात. तर या दिवशी साडी कोणत्या रंगाची नेसावी? तर हिरव्या किंवा लाल रंगाच्या साड्या सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. तुम्ही या रंगाच्या साड्या नेसू शकता. तसे तर सगळेच रंग शुभ आहेत, तुम्ही कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता, परंतु तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी नेसू नका. सुवासिनी स्त्रीसाठी पांढरा रंग शुभ मानला जात नाही. पांढऱ्या रंगाच्या साडीमध्ये डिझाईन वेगळ्या कलरची असेल आणि साडीच्या काठाला कलर असेल अशी साडी तुम्ही नेसू शकता. काळा रंगही आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेसाठी वर्ज्य मानला जातो, त्यामुळे सुवासिनी स्त्रियांनी या दिवशी काळ्या रंगाची साडी नेसू नये. बऱ्याच वेळेला साडीवर मॅचिंग बांगड्या घातल्या जातात, परंतु वटसावित्रीच्या दिवशी तुम्ही हिरव्या बांगड्या घालाव्यात. हातामध्ये काचेच्या हिरव्या बांगड्या घातल्याने तुमच्या सौंदर्यात नक्कीच भर पडेल. या दिवशी प्लॅस्टिकच्या बांगड्या अजिबात वापरू नका. तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी बाहेर जाणार असाल तर पूजा झाल्यानंतर तेथे 2, 5, 7 अशा सुवासिनींना ब्लाऊज पीस, गहू व आंबा देऊन त्यांची ओटी भरावी. बरेच जण आता कुंडीमध्ये वडाचे झाड आणून लावतात व त्याची जोपासना करतात. तर तुम्ही घरी पूजा करणार असाल तर देखील तुमच्या शेजारी असणारी मैत्रीण किंवा सासूबाई, जाऊबाई यांची तुम्ही ओटी भरू शकता.
आमच्याकडे अशी पद्धत आहे की पांढरा धागा घेऊन त्यामध्ये 5, 7, 9 असे काळे मणी ओवून हा धागा सुवासिनी स्त्रीच्या मंगळसूत्रामध्ये बांधला जातो. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्हीही करू शकता. वडाच्या झाडाला जसे धार्मिक महत्त्व आहे तसेच वैज्ञानिक महत्त्वही आहे. वडाचे झाड हे आपले राष्ट्रीय वृक्ष आहे. तसेच वड हे ऑक्सिजनचा मोठा स्रोत आहे. वडाच्या झाडाच्या प्रत्येक घटकापासून अनेक उपयोग आपल्याला होत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या गोष्टी आपण निसर्गाकडून घेतो त्याची कृतज्ञता म्हणून वडाचे झाड पूजनीय आहे. अशा वडाच्या झाडाचे संगोपन करणे, वाढवणे ही काळाची गरज आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.